माधव, तुला जरा तरी लाज वाटायला हवी होती असं वागताना.
अरे दादा, पण माझी बाजू तर.
मला काही ऐकायचं नाहीये.
दादा.
तुम्ही दोघांनी इथून चालतं व्हायचं. आजपासून मी तुला मेलो आणि तू मला. माझ्या घराची पायरी चढायची नाही यापुढे. निघ पहिला.
देऊ का एक?
Sorry sorry sorry.
काय रे, केव्हाची थांबली आहे मी?
अगं बाबांनी काम लावलं, त्यात ती रॅलीमध्ये अडकलो म्हणून उशीर झाला.
अच्छा, काकी कशी आहे?
हाय बरी.
तुला काय झालंय?
विभा, कधी सर्व ठीक होणार आहे? किती वर्ष हे असंच लपून भेटणार आहोत आपण?
होईल रे सर्व ठीक. काय बोलायचं होतं तुला? गणपतीचं काय मध्येच?
बाबांचा हट्ट, यंदा वेगळा गणपती आणायचं म्हणतायत.
काय? आणि तू काहीच बोलला नाहीस.
त्यांच्या पुढे काय बोलणार? आणि ही मोठी माणसं ऐकतात का कोणाचं?
हर्ष, बाबा.
काय?
काका मी
हे बघ, तू मध्ये बोलू नकोस, मी तुझ्याशी बोलत नाहीये, कळलं? विभा,
काका मी बोलवलं तिला. काय बोलायचं असेल तर मला बोला.
बाबा.
आशा, तुला माहित होतं हे दोघे असे भेटतात ते? काय विचारतोय मी?
अ हो.
वाह, नवऱ्याला सांगावं असं वाटलंच नाही ना तुला? अरे मूर्ख आहे का मी?
अहो ते.
काका प्लीज ऐकाल का तुम्ही?
विभा, मला हे आवडलेलं नाहीये.
काय आवडलं नाहीये? हेच की आम्ही दोघं भेटतोय ते. अहो तुमच्याशी बोलतोय मी.
तुला सांगितलं ना, तुझ्याशी बोलत नाहीये मी.
का का नाही बोलायचं? हे बघा, आम्हाला वाटलं आम्ही भेटलो, काय प्रॉब्लेम आहे त्यात?
हर्ष, जरा शांत हो.
नाही, आज मी बोलणार. खूप झालं. अहो, चांगलं वाईट कळतंय आम्हाला, मोठे झालोत आम्ही. आता तरी बस करा. मुळात वाद तुम्हा दोघांमध्ये आहे ना, मग आम्हाला का वेगळं करताय? आमची काय चूक?
हे बघ, चूक बरोबर तू मला सांगू नकोस, तुझ्या बापाला जाऊन विचार.
नाही, तुम्हा दोघांनाही सांगण्याचा अधिकार नाहीये मला. पण मला हे कळत नाहीये, एवढा कसला राग धरलाय तुम्ही दोघांनी?
तुला ते माहिती नाहीये आणि कळणारही नाही.
अहो मग माहीत करून द्या ना आम्हाला. ना बाबा सांगत ना तुम्ही. का गुंता वाढवताय? गेली पंचवीस वर्ष कोणतेही सण एकत्रपणे साजरे करत नाही आहोत आपण, का?
हर्ष, हळू.
नाही हळू बोलू शकत काकी. तुम्हा दोघा भावांमध्ये काहीही वाद असू द्या, आता आम्ही एकमेकांपासून लांब राहणार नाही, हेच ठरलंय ना आपलं.
हर्ष, अरे.
थांबवा आता हे. तुम्हा दोघांमुळे आमचं नातं गुदमरतंय आणि आई काकीची सुद्धा घुसमट होते. लहान असताना कुठे काय कळत होतं? शाळेत असताना आमची गट्टी जमली, त्यामुळे आई आणि काकी शाळा सुटल्यानंतर एकमेकींना भेटायला लागल्या. पण त्यांच्यात एवढी जवळीक का होती हे हळूहळू समजायला लागलं. अहो बाबा, वाट बघतात हो तुमची. नका कशासाठी बोलवत, पण आपला घरचा गणपती इतके वर्ष बसतो, एकदा तरी त्यांना घरी बोलवलं का? तुम्हाला माहितीये, यंदा त्यांनी वेगळा गणपती आणायचं ठरवलंय.
काय?
एक फॅमिली आणि दोन गणपती. अहो ऐकायला तरी बरं वाटतंय का? हे वेळीच थांबवा काका, येतो मी.
ए, आपण मोठे झालो ना की असाच गणपती आणूयात.
पण दोघं मिळून हा.
हर्षू, दार उघड. हा मुलगा ना ऐकणार नाही अजिबात. आले आले, मलाच जावं लागेल. हर्षू, जरासं दार उघडलं असतंस तर रे. भाऊ, तुम्ही या ना, आत या.
नाही, माधव आहे?
अ, नाही, ते घरात नाही येत. तुम्ही आत या ना.
नाही, ठीक आहे, मी नंतर येतो. ज्याला भेटायला गेलो होतो त्याची भेट तर झालीच नाही. चूक माझीच आहे आणि इतक्या वर्षापूर्वींची चूक सहज कशी माफ होईल? म्हणूनच माझी आणि त्याची भेट होऊ दिली नाहीस ना?
काका, पेढा घ्या.
पेढा कसला?
अहो, माझा भाऊ कोमातून बाहेर आला. बाप्पाकडे नवस केला होता. काका, पेढा घ्या. शेवटी सख्खा भाऊ तो सख्खा भाऊच ना. मोरया.
काल हर्ष भेटला होता,
हर्ष कुठे?
घरी आला होता.
घरी आपल्या?
तुझ्या.
आपल्या. थोड्या वेळासाठी असं वाटलं मीच माझ्याशी बोलतोय म्हणून. तसंच बोलणं, तसंच वागणं, तसाच राग.
तो तुला काही उलट वगैरे बोलला का?
नाही, खरं तर तो बरोबरच बोलत होता. आपल्या वादामुळे ही दोन भावंड उगाचच एकमेकांपासून दुरावली आहेत.
म्हणजे
अरे हर्ष आणि विभा दोघं एकमेकांना लपून भेटतात.
लपून?
त्यांचाही एकमेकांवर तसाच जीव आहे जसा आपला होता. फरक फक्त इतकाच की ती दोघं एकमेकांपासून नकळतपणे दूर झाली आणि आपण जाणीवपूर्वक.
याला जबाबदार मीच आहे. माझ्या एका चुकीमुळे सर्व गोष्टी घडल्या. पण दादा, मला खरंच माहिती नव्हतं रे बाबा गेलेत ते. आणि त्याच दिवशी मी शोभनाशी पळून जाऊन लग्न केलं. मोठ्या भावाच्या आधी लहान भावाचं लग्न. अरे पण नसतं केलं तर तिच्या घरच्यांनी तिचं लग्न लावून दिलं असतं. नशीब पण बघ काय आहे, बाबांचं जाणं आणि आमचं लग्न या दोन्ही गोष्टी एकाच दिवशी घडल्या. तरीही आम्ही बाबांचं कळाल्यानंतर लगेच आलो होतो. पण
रागाच्या भरात मी तुला वाटेल ते बोललो. बाबांच्या नंतर तू माझा आधार होतास रे. कसला एवढा तिरस्कार डोक्यात आला आणि मी तुला सरळ हाकलूनच दिलं. इतका कसा वाईट वागलो मी तुझ्याशी.
जाऊ दे दादा, चूक माझीच होती.
अरे पण मोठा भाऊ म्हणून मी तुला समजून घ्यायला हवं होतं, पण लहान भाऊ म्हणून तू का नाही आलास? काय झालं असतं? ओरडलो असतो, रागावलो असतो, पण नंतर आपण एकत्र आलो असतो ना.
पण तूही नाही बोलवलंस. मोठा भाऊ म्हणून बोलवलं असतंस तर नक्की आलो असतो, पण तू नाही बोलवलंस.
तू गणपती आणतोयस यंदा?
हो.
अरे पण आपला घरचा गणपती आहे ना. ते काही नाही, तू तुझा गणपती रद्द कर.
ते शक्य नाही.
का?
का? का म्हणजे? अरे दादा, किती वर्ष वाट पाहिली तुझी. तू मला गणपतीसाठी बोलवशील. तुला माहीत होतं ना, आपल्याला एकत्र आणणारं एकमेव कारण होतं गणपती. आत्ता नवसाचा पेढा खाल्लास ना? तुला आठवतंय, लहानपणी एकदा झाडावरनं पडलो होतो मी, खूप लागलं होतं. तेव्हा तू नवस केला होतास.
बाप्पा, माझ्या भावाला लवकर बरं कर. मी दरवर्षी तुला घरी आणून तुझी सेवा करेल.
ते काही नाही, मी गणपती आणणार.
गणपती बाप्पा
मोरया,
मंगल मूर्ती.
मोरया.
बाबा, हे काय?
आपला गणपती.
कसं फसवलं?
एक गाढवा, तुला माहिती होतं तर मला का नाही सांगितलं?
अगं लहान पोरांना कोण सांगतं?
मलाच बोलतात सगळे.
तुलाच बोलणार सगळे.
थांब बघते तुला.
अरे अरे अरे, ए ए ए पोरांनो, अरे पहिलं गणपती बाप्पाला आत घ्या, मग तुम्ही पोटभर भांडा.
ही
गणपती बाप्पा
मोरया,
मोरया.
शोभना, तू पण ये ना.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया,
गणपती बाप्पा.
मोरया.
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 घट्ट झाली नाती, कुटुंब जवळी येती, आनंदाने घरी आणती दोन भाऊ आपला गणपती.